नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणात 97% पाणीसाठा झाल्याने शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी विधिवत पूजा करत धरणाला साडीचोळी अर्पण केली. नंदुरबार शहरावरील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न वर्षभरासाठी मिटल्याने विरचक धरणाच्या स्थळी जाऊन विधिवत पूजा करत दरवर्षी धरण पूर्ण क्षमतेने भरावा अशी अपेक्षा व्यक्त केली. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला समाधानकारक पाऊस झाल्याने शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या अंबाबारी धरण पूर्ण क्षमतेने भरला, तर विरचक धरण 97% भरलेला आहे. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणात पाणी पातळी 97 टक्केच्या जवळपास आली आहे. त्यामुळे शहरवासियांना वर्षभर पिण्याच्या पाण्याचे प्रश्न मिटला असल्याने शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी जलपूजन करत धरणाला साडीचोळी अर्पण केली. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या समाधानकारक पावसामुळे नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या अंबाबारी भरल्यानंतर विरचक धरण देखील 97% भरलं आहे. त्यामुळे शहरातील पिण्याच्या पाण्याच्या संकट वर्षभरासाठी मिटलं असल्याने शहरवासियांना मोठा दिलासा मिळालेला असल्याने शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी विधिवत जलपूजन करत विरचक धरणाला साडीचोळी अर्पण केली आहे. तर दरवर्षी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या अंबाबाई आणि विरचक धरण पूर्ण क्षमतेने भरावा अशी मागणी जलपूजन करताना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केली. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.